छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाण्यासाठी बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली एकोणीशे सत्तावीस ला क्रांती झाली आणि जे पाणी गुराढोरांना पशु प्राण्यांना पिण्यासाठी मुभा होती ते पाणी फक्त आम्हाला म्हणजे बौद्धांना पिण्यासाठी त्यावेळेस परमिशन नव्हतं आणि या पिण्याच्या पाण्याचा खरा सत्याग्रह बाबासाहेब नेमकरी सत्तावीसला करत असताना या महाडच्या चैत्यभूमी या चौदार तळ्यावरती येऊन या ठिकाणी स्वतः पाणी प्राशन करून समस्त महाडमधील आपल्या सर्व अनुयायांना पाणी खुलं करून दिलं हा जो क्रांतीचा महत्त्वाचा दिवस आहे हा समस्त आंबेडकरी माही माहीत व्हावा आणि या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी समस्त आंबेडकरी अनुयायी या भारत देशातून या ठिकाणी यावे या दृष्टीने दलित पॅन्थरच्या कार्यकाळात दलित पॅन्थरचे नेते आजचे रिबी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदाजी आठवले साहेबांनी सुरुवात केली खऱ्या अर्थाने या ठिकाणी दलित पांथरच्या काळात येऊन आदरणीय आठवले साहेबांनी या ठिकाणी पहिलं अभिवादन केलं आणि तिथून खऱ्या अर्थाने अभिवादनाला सुरुवात झाली आज अठ्याण्णवा अभिवादन सभा या ठिकाणी होणार आहे अभिवादन करण्यासाठी हजारो लाखोच्या संख्येने देशभरातून बहुज अनुयायी या ठिकाणी पोहोचत असतो रायगड जिल्हा रिव्युअन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष या नात्याने मी नरेंद्र गायकवाड माझी प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी आहे की हा ऐतिहासिक कार्यक्रम खूप भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी साकारण्यात यावा या ठिकाणी जास्तीत जास्त येणारे जे आपले सर्व अनुयायी आहेत अभिवादन करण्यासाठी येत असताना त्यांना ज्या काही या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्या त्यासाठी प्रशासन या ठिकाणी ज्या सोयी सुविधा उपलब्ध करत असतात त्यासाठी खऱ्या अर्थाने रिपोर्ट पार्ट ऑफ इंडियाच्या माध्यमातून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि कोकणाचे कोकण आयुक्त यांच्या सभेत इथले स्थानिक या शहरातील मुख्याधिकारी या ठिकाणचे महाडचे तहसीलदार प्रांताधिकारी पार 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 या सर्वांसोबत आम्ही वेळोवेळी बैठक घेतो सालाबाप्रमाणे दरवर्षी आमच्या काही बैठकी होतात आणि या ठिकाणी येणाऱ्या आमच्या सर्व अनुयायांना कुठलीही गैरसई होऊ नये त्या दृष्टीने आम्ही नियोजन या ठिकाणी करत असतो आणि याच नियोजनाच्या आमच्या बैठका रिव्ह्यू पाटील युजियाच्या माध्यमातून जिल्हा बैठक होते त्यानंतर महाडच्या हे चैत्यभूमीच्या महाडच्या हे चौदार ताराच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नियोजनाची दुसरी बैठक झाल्यानंतर हे सर्व नियोजन या ठिकाणी तयार होऊन खऱ्या अर्थाने येणाऱ्या सर्व आंबेडकरी अनुयांना अभिवादन करण्यासाठी सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या जातात प्रशासनाला आम्ही नेहमी सतत सांगत असतो की येणाऱ्या भाविकांच्या येणाऱ्या अनुयायांच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या येणाऱ्या महिला वर्ग लहान मुलं असतात यांची जी गैरसोय होत असते त्या दृष्टीने त्यांनी सोयी सुविधा कराव्यात आणि दृष्टीने खऱ्या अर्थाने प्रशासन आपलं काम करतं पोलीस प्रशासनाला आमच्या ज्या सूचना असतात या ठिकाणी हजारोच्या संख्येने गर्दी झाल्यानंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्या दृष्टीने पोलिसांना आम्ही सूचना केल्यानंतर पोलीस प्रशासन रायगड जिल्ह्याचा या ठिकाणचे जे सोमनाथ गालगेसाहेब जे जिल्हा एस पी आहेत त्यांच्या माध्यमातून अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी असं केला जातो कुठल्याही अनुयायाला गैरसोय होऊ नये कुठलीही बाबतीत चुकीची घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतत सतर्क असतो हायवेला येणारा जो आमचा सगळा अनुयायी आहे त्यांचं नियोजन केलं जातं महाड चौदा ताळ्याचं सुशोभीकरण असतं ते इथल्या नगरपालिकेच्या माध्यमातून केलं जातं आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्व अनुयायांची सोयी आम्ही खऱ्या अर्थाने रिव्हर पांडवंडीच्या माध्यमातून करत असताना हा कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल त्या दृष्टीने आम्ही तयारी करत असतो वीस मार्चच्या कार्यक्रमाची आमची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला आम्ही पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी त्या ठिकाणावरून आम्ही चौदार ताळ्याकडे मिरवणुकीच्या स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी निघत असतो चौदार तळ्यावर जाऊन तिथं नतमस्तक होऊन नंतर ही मिरवणूक आमची क्रांती स्तंभावर जाते आणि क्रांतीस्तंभावर त्या क्रांतीस ठिकाणी खऱ्या अर्थाने आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अभिवादन सभा संपन्न होते या अभिवादन सभेला यावेळेस मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही आमंत्रित करीत आहोत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रित करीत आहोत या राज्याचे समाज कल्याणचे मंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना आमंत्रित करत आहोत रायगड जिल्ह्यातील दोन्ही खासदार सुनीलजी तडकरे साहेब अप्पा साहेब आणि रायगडमधील सातही आमदार त्यातील दोन कॅबिनेट मंत्री आदित्यताई कुमारी आदित्याही तटकरे आणि महाड ज्या चौदा ताळ्याचं जे हे आपलं स्मारक ज्या ठिकाणी त्या महाड शहरामध्ये या महाड तालुक्यातील विधानसभेचे आमदार आदरणीय भरष गोगावले साहेब ते आज कॅबिनेट मंत्री आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहतात खऱ्या अर्थाने महाड शहरातल्या या कार्यक्रमाला ज्या ज्या काही त्या ठिकाणी गरजा लागतील ज्या ज्या काही आमच्या अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी इथले आमदार इथले कॅबिनेट मंत्री भरतसिंग गोगावले समजावून घेतात आणि त्या सगळ्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देऊन या ठिकाणी कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्नशील असतात आमदार साहेब कॅबिनेट मंत्री भरतसिंग गोगावले साहेब आम्हाला नेहमी या ठिकाणी सहकार्य असतं आणि अतिशय चांगलं काम त्यांचं या ठिकाणी आमच्या सर्व बौद्ध अन्नच्यासाठी चालू असतं आज नियोजनाची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आमचं पूर्ण नियोजन या ठिकाणी ठरलेलं आहे वीस मार्चचा कार्यक्रम हा भव्य दिवस स्वरूपात या ठिकाणी होणार आहे या सूचना मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी दिलेल्या आहेत